मोबाईलचं व्यसन अन मुलगा झाला राक्षस, आई-बापासह बहिणीची कुऱ्हाडीने वार करून हत्या. तिहेरी हत्याकांडाने राजस्थानातील नागौरमध्ये खळबळ उडाली आहे. पडुकलान इथं राहणाऱ्या वीस वर्षीय तरुणाने कुऱ्हाडीने वार करून आई, वडील आणि बहिणीची हत्या केल्याची घटना समोर आली. मोहित असं आरोपीचं नाव असून त्याला मोबाईल गेमचं व्यसन लागलं होतं असं सांगितलं जात आहे. मोहित दिवसातील तब्बल पंधरा ते सोळा तास मोबाईलचा वापर करत असे. एखाद्या हिंसक ऑनलाईन गेमच्या व्यसनातूनच मोहितने हे कृत्य केले आहे का, या दृष्टीने पोलिसांकडून तपास केला जात आहे. कुटुंबातील तीन सदस्यांचा खून केल्यानंतरही मोहितच्या चेहऱ्यावर पश्चातापाची भावनाही नव्हती. त्यामुळे तो मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आला आहे. या हत्याकांडानंतर पोलिसांनी मोहितला ताब्यात घेत त्याची चौकशी सुरू केली. या चौकशीत मोहितने एक महिन्यापूर्वीच हत्येचा कट रचल्याचं उघड झालं आहे. मात्र त्याने जन्मदात्या आई-वडिलांसह बहिणीची हत्या नेमक्या कोणत्या कारणामुळे केली याबाबतची माहिती अद्याप समजू शकली नाही. मोहितने आधी आपल्या आई आणि बहिणीची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली आणि त्यांचे मृतदेह घरासमोर असणाऱ्या अंगणात आणून टाकले. त्यानंतर त्याच्या वडिलांना जाग आल्याने ते आपल्या खोलीतून बाहेर आले. त्यानंतर मोहितने त्यांच्यावरही कुऱ्हाडीने वार केले. या हल्ल्यात मोहितचे वडीलही जागेवरच कोसळले आणि काही क्षणात त्यांनी आपले प्राण सोडले. दरम्यान तीनही मृतदेह अंगणात ठेवून मोहित तिथंच बसून होता. या घटनेनं नागौरमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Nagaur, Rajasthan.